नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. अन्नसुरक्षा यादीतून गोरगरिबांची नावे गायब, पण धनदांडग्यांची नावे मात्र समाविष्ट, भाजपा जैन प्रकोष्ठ यांचा सवाल. शिरोळ तालुक्याचे तहसीलदार माननीय अनिल हेळकर यांना भाजपा जैन प्रकोष्ठ शिरोळ तालुका व पंचायत राज ग्रामविकास विभाग यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे की अन्नसुरक्षा कायद्यानुसार लाभार्थ्यांना धान्य सुरू करा. तसेच शिरोळ तालुक्यातील सर्व रेशन धान्य दुकानामध्ये लाभार्थ्यांनी अन्नसुरक्षा फॉर्म भरून त्यांचा 12 अंकी नंबर आलेला असताना देखील कित्येक वर्ष हे लाभार्थी धान्यापासून वंचित आहेत, त्यांना धान्य मिळत नाही. सरकारने अन्नसुरक्षा कायद्यानुसार सर्व केसरी कार्डधारकांना मोफत धान्य मिळावे अशी संकल्पना अंमलात आणली आहे. तसेच त्यांची घोषणा देखील केली आहे. हे सर्व असताना मात्र शिरोळ तालुक्यातील गोरगरीब लाभार्थ्यांची नावे मात्र अन्नसुरक्षा यादीतून गायब झाली आहेत, पण धनदांडग्यांची नावे मात्र सुरक्षा यादीत व पिवळे रेशन कार्ड यादीत समाविष्ट आहेत. तसेच शिरोळ पुरवठा विभागातील कर्मचारी, अधिकारी हे जाणून बुजून नागरिकांना नाहक त्रास देतात, कोणतीही माहिती व्यवस्थित देत नाहीत. पुरवठा विभागातील कर्मचारी व एजंट उमेदवार यांनी काम कमी आणि नुसता पैशाचा बाजार मांडला आहे. या सर्व गलथान व चुकीचा कारभार त्वरित थांबवावा, तसेच सरसकट सर्व केसरी रेशन कार्ड धारकांना त्वरित धान्य मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच आयुष्यमान गोल्डन कार्ड याचाही लाभ मिळत नाही, याचाही लाभ सर्वांना मिळावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सरसकट सर्व केसरी रेशन कार्ड धारकांना तात्काळ धान्य पुरवठा सुरू करावा, अन्यथा शिरोळ तालुका वंचित लाभार्थी यांचा एल्गार मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित मान्यवर डॉक्टर अण्णासाहेब पाटील, भाजपा जैन प्रकोष्ठ कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्ष, भाजपा पंचायत राज शिरोळ तालुका अध्यक्ष मेजर प्रकाश पाटील, शिरोळ विधानसभा अध्यक्ष रवी शहापुरे, सामाजिक कार्यकर्ते पद्माकर कांबळे, जैन प्रकोष्ठ तालुका अध्यक्ष उमेश शंभूशेटे, जिल्हा उपाध्यक्ष अरुण चव्हाण, पंचायत राज गणप्रमुख सुनील शिंदे, अभिजित कांबळे, यश चौगुले, पंचायत राज संयोजक विवेक राजमाने, धनगर समाज प्रमुख अमगोंडा पाटील, हसूर पंचायत राज गणप्रमुख दीपक पाटील आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी पंचायत राज आणि जैन प्रकोष्ठच्या माध्यमातून आज आपण शिरोळ तालुक्यामध्ये तहसीलदार कार्यालयासमोर आज आपण उभे आहोत. शिरोळ तालुक्यामध्ये धान्यासाठी गोरगरिबांना येणाऱ्या अडचणीबद्दल किंवा 12 अंकी नंबर असून सुद्धा ज्या लोकांना राशन मिळत नाही या गोष्टीवरती आज आपण तहसीलदार साहेबांच्यावर चर्चा केली आणि ह्या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला तहसीलदार साहेबांनी चांगल्या गोष्टी ज्या सांगितल्या की शिरोळ तालुक्यामधील जितके 54 गावामधील सर्व जे आपले पंचायत राजचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी विनंती करतो की आपापल्या गावामधील जे राशनपासून जे वंचित आहेत त्यांचं तुम्ही डॉक्युमेंट घ्या आणि डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमच्याजवळ ठेवून 6 तारखेला तुम्ही माझ्याजवळ सर्व डॉक्युमेंट पोस्ट करा. ज्यांना राशनचा लाभ मिळत नाही किंवा आयुष्यमान भारत कार्ड किंवा आभा कार्ड मिळत नाही अशा लोकांचं पंचायत राजच्या माध्यमातून, जैन प्रकोष्ठच्या माध्यमातून आपण काम करायचं आहे. आणि सर्व माझ्या संयोजकांना मी परत एकदा विनंती करतो, सर्वांचं आपलं काम झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेबांनी ह्या वर्षी 11,80,000 करोडचं बजेट हा राशनसाठी काढलेला आहे आपल्या देशासाठी. म्हणून हा जो लाभ आहे तो सर्व शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे. हे भारतीय जनता पार्टी पंचायत राजचं काम आहे आणि ह्यासाठी संयोजकांनी सर्वांनी आता कंबर कसलं पाहिजे आणि ह्या सर्व राशनचे सर्व लाभ 272 योजनेचा लाभ आपण वंचितापर्यंत आणि तळागाळापर्यंत पोहोचवायचा आहे आणि सर्वांनी तयार व्हा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.